कन्हान शहरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील ऐंशी दुकानं उद्ध्वस्त करून कन्हान पिपरी नगर परिषद प्रशासनानं गरीब दुकानदारांवर अन्याय केलाय. शासन आणि प्रशासनानं ग्रोमर व्हेंचर्स ग्रुपच्या फायद्यासाठी नियोजनबद्ध कट रचत दुकानदारांना बेरोजगार केलं. या अमानुष कारवाई विरोधात संतप्त दुकानदारांनी कन्हान नगर परिषदेवर धडक मोर्चा काढला आणि मुख्याधिकारी दीपक घोडके यांना निवेदन सादर करत तात्काळ पुनर्वसनाची मागणी केली आहे. नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी केवळ ऐंशी दुकाने जमीनदोस्त केली, मात्र त्याच जागेवर समाजकंटक आणि गुंड प्रवृत्तीचे लोक उघडपणे अतिक्रमण करत आहे आणि प्रशासन मात्र डोळेझाक करत आहे. हा पूर्ण कटकरिता केवळ लेआउट धारकांना फायद्यासाठी रचला गेलाय असा आरोप संतप्त दुकानदारांनी केलाय. यातील बहुतांश दुकानदार दलित आणि मागासवर्गीय समाजाचे असून त्यांचे कुटुंब उपासमारीच्या उंबरठ्यावर आहे. जर तात्काळ पुनर्वसन झाले नाही तर दुकानदारांना सामूहिक आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही, असा गंभीर इशारा देण्यात आलाय. राज्यमंत्री आणि रामटेकचे आमदार आशिष जयस्वाल यांनी दहा जानेवारी रोजी नगर परिषद अधिकाऱ्यांना कारवाईचे निर्देश दिले होते. सतरा जानेवारीला खासदार श्यामकुमार बर्वे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होऊन दुकानदारांना पुनर्वसनाचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र आजवर कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाही. त्यामुळे संतप्त दुकानदारांनी कन्हान हॉकर्स युनियन कृती समितीच्या नेतृत्वाखाली संघर्ष तीव्र केलाय. सोमवारी दहा मार्च रोजी आंदोलनकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून नगर परिषद कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. मुख्याधिकारी दीपक घोडके यांची भेट घेऊन तात्काळ पुनर्वसन करण्याची मागणी देखील केली. या निवेदनाच्या प्रतिलिपी पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना देण्यात आल्या असून योग्य कारवाई न झाल्यास संघर्ष अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनाला भाजप नागपूर जिल्हा ग्रामीण महामंत्री उदयसिंग यादव यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवलाय. यावेळी माजी उपाध्यक्ष डॉक्टर मनोहर पाठक, माजी नगरसेवक राजेश यादव, मनीष भिवगडे यांच्यासह मोठ्या संख्येनं दुकानदार उपस्थित होते. जर प्रशासनानं तात्काळ पुनर्वसन केलं नाही तर या आंदोलनाचा भडका केव्हा उडेल हे सांगता येणार नाही. Garja Maharashtra twenty four news करता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.